तीस वर्ष ज्यांनी पक्षासाठी काम केलं, उमेदीचा काळ पक्षाला वाढवण्यामध्ये घालवला, पण अचानकपणे पक्षाने त्यांना बडतर्फ केलं. मनसेचे माजी नेते वैभव खेडेकर आज आपल्यासोबत आहेत. नक्की काय झालं, आता त्यांची वाटचाल कशी राहणार आहे, या सगळ्यांविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. वैभवजी, तुमचं स्वागत आहे my कोकणमध्ये.
नमस्कार.
तीस वर्ष एका पक्षामध्ये तुम्ही होतात आणि अचानकपणे जेव्हा तुम्ही पत्र पाहिलं तेव्हा तुमची फर्स्ट रिॲक्शन, पहिली प्रतिक्रिया काय होती?
बघा, माझ्या नशिबी असं काय येईल याची सुतराम कल्पना देखील आणि माझ्या मनात देखील असं कधी आलं नाही. परंतु नियतीच्या मनामध्ये काही वेगळं असेल कदाचित. मला ते पत्र मला पाहायला लागलं. तीस वर्षाचा माझा उमेदीचा काळ मी पक्षाच्या वाढीसाठी खर्च केला किंवा पक्षाच्या वाढीसाठी घालवला. खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे ही दुःखद घटना आहे, म्हणजे दुःखदायक आहे आणि धक्का देणारी आहे. खरं तर त्यावेळेला मला या पत्रावरती विश्वास नव्हता. मला वाटलं हे कुठलं तरी फेक पत्र असेल. पण ज्या वेळेला एम एन एस अधिकृत आमचं जे हे आहे, न्यूज चॅनल आहे किंवा पेज आहे, त्याच्यावरती पडल्यानंतर माझे माझा विश्वास पटला आणि मग मी चौकशी केली असता हे पत्र खरं आहे असं समजलं. तर अतिशय दुःखदायक घटना माझ्या आयुष्यामध्ये ही आहे. बाकी आपण काही करू शकतो, परंतु ज्या पक्षावरती, ज्या संघटनेवरती जीव लावला आहे, ज्या संघटनेमध्ये जीव ओतून काम केलं आहे, तिथे बाहेरचा रस्ता दाखवल्यानंतर काय परिस्थिती येऊ शकते ती माझ्या बाबतीत आली. अजूनही त्या धक्क्यातनं मी सावरलो नाही. त्यामुळे मी विमनस्क अवस्थेमध्ये आहे. मी माझ्या माझ्या मनामध्ये दुःख आहे, डोळ्यात अश्रू आहेत आणि मी अजूनही चाचपतो आहे की नक्की झालं काय. तर या प्रश्नाची उत्तरं आजही माझ्याकडे या ठिकाणी नाही आहेत.
काय झालं होतं नक्की? तुम्ही म्हणाला होतात की भेट नाही झाली, तर काय कारण आहे याच्यामागे? कोणी आहे का? तुम्हाला कोणावर संशय आहे का?
बघा, संशय असण्याचं काय का कारण असणं म्हणजे असं असणार नाही की संशय माझा कुणावर नाही. खरं तर आमचं हे संघटन आहे, म्हणजे या संघटनेमध्ये अगदी बीज रोवण्यापासून ते फुलं येण्यापर्यंत, फळ येण्यापर्यंत मी काम केलेलं आहे. त्यामुळे मला प्रत्येक गोष्ट माहिती आहे. माझ्या आणि साहेबांच्यामध्ये कोणी दुरावा निर्माण केला हे मला माहीत नाही, परंतु गेल्या अनेक दिवसापासून मला त्या पद्धतीचं वातावरण मला पक्षात दिसत होतं. पण मला चुकलंय काय हे मला कळत नव्हतं. मला मी साहेबांसमोर बरेच वेळा भेटण्याचा प्रयत्न केला की मला भे आपण भेट द्या आणि नक्कीच चुकलंय काय माझं एवढं मला सांगा. मी पक्षविरोधी कुठलीही कार्यवाही केली नाही. मी पक्षाच्या धोरणाच्या विरोधामध्ये कधी वक्तव्य केलेलं नाही. मी साहेबांच्या बाबतीमध्ये कधी विरोधामध्ये मी काय संभाषण केलेलं नाही. आणि इथे काही नसताना कोकणामध्ये संघर्ष करायचा, दिग्गज मंडळींना अंगावरती घ्यायचं आणि निधड्या सा छाती लावून पुढे करून लढायचं, हीच भूमिका ठेवून मी आजपर्यंत लढलो. त्यामुळे खरं तर संवादाचा अभाव असावा असं मला वाटतं. खरं तर पक्षामध्ये संवाद असेल तर निश्चित या इथनं मार्ग निघतो. बघा, काम करणारा माणूसच चुकतो आणि जो काम करत नाही त्याच्याबद्दल तक्रार होत नाही. कदाचित मी काम करणारा असेल म्हणून सातत्यानं माझ्या बाबतीत तक्रार होत असेल, तर मला वाटतं काम करणाऱ्या बाबतीमध्ये चुका होणं हे पक्षाच्या प्रगतीचं लक्षण आहे असं खरं नेतृत्वाने लक्षात घ्यायला पाहिजे होतं, पण माझ्या बाबतीत ते झालं नाही आणि म्हणून कदाचित अशा पद्धतीचं वातावरण झालं असेल. मला मी माहिती काढलेलं असं मला समजतं आहे की बाबा मी बी जे पीच्या लोकांना भेटत होतो आणि ते कदाचित आमच्या नेत्यांमध्ये कोणाला ते रुचत नसेल असं मला या ठिकाणी वाटतं आणि म्हणून ते तो कदाचित गैरसमज झाला असावा की त्यांना भेटतोय म्हणजे मी त्या बी जे पी पक्षामध्ये जातोय असं त्यांचं हे भूमिका झाली असावी आणि म्हणून मला त्यांनी निलंबित केलं असावं. परंतु मी लोकप्रतिनिधी राहिलेलो आहे आणि इथे पक्ष टिकवून ठेवत असताना विकास कामे असतील किंवा काही शासकीय कामे असतील यासाठी सत्ताधाऱ्यांना भेटणं क्रमप्राप्त आहे आणि त्याच अनुषंगाने नितेश राणेंचं साहेबांच्या सांगण्यावरच आम्ही काम केलं होतं तिकडे नारायण राणे साहेबांचं, त्यामुळे त्यांच्याशी जवळीक होती आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की राजसाहेबांच्या पक्षात तुम्ही आहात आणि तुम्ही आमचं काम केलेलं आहात, त्यामुळे तुम्ही कुठलंही मला काम सांगा मी ते काम करीन असं त्यांचं वक्तव्य होतं. आणि त्याच अनुषंगाने मी अनेक लोकांची कामं म्हणजे पक्षातल्या लोकांची कामं त्यांच्याकडनं करून घेतली. हे या कानाचं त्या कानाला माहीत नव्हतं. त्यामुळे मी आता परवा त्यांना भेटायला गेलो होतो त्यावेळेला पक्षाच्याच पदाधिकाऱ्याची तडीपारी रद्द करायला गेलो होतो आणि त्यांनी केली. हे मी पक्षाच्या हिताचंच काम केलं होतं आणि त्या संशयावरनं मला त्यांनी निलंबित केलं. खरं तर मला बोलवून मी मी दोन महिने त्याला भेटण्याचा प्रयत्न करत होतो. जर या दोन महिन्यात मला भेट दिली असती तर कदाचित ही वेळ आली नसती किंवा ही ही जी घटना घडली ती काही घडली नसती असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे.
पण जेव्हा त्यांनी पत्र काढलं त्याच्या आधी काही दिवस अशा बातम्यासुद्धा आल्या होत्या की तुम्ही भाजपमध्ये जाणार आहात, अमुक अमुक तारखेला जाणार आहात, तर ही माहिती कशी काय बाहेर आली? म्हणजे अशी चर्चा का सुरू झाली?
बघा, माझ्या बाबतीमध्ये अशा अनेक घटना आपण पाहत असाल गेल्या वर्षा दोन वर्षामध्ये. मी राष्ट्रवादीमध्ये जाणार आहे, मी शिंदे गटामध्ये जाणार आहे, जसं की रामदास भाईंनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं, मी भाजपमध्ये जाणार आहे. हे सातत्याने माझ्या बाबतीमध्ये कोण ना कोणतरी जाणीवपूर्वक त्या बातम्या पुरवत होतं. एकतर माझं राजकीय कारकिर्दीवरती प्रश्नचिन्ह करायचं, माझ्या निष्ठेवरती प्रश्नचिन्ह करायचं, कारण की या कोकणामध्ये असेल तर मी एकच असा होतो की गेल्या अनेक वर्ष मी साहेबांच्या बाबतीमध्ये निष्ठावंत होतो, बाकी सगळ्यांनी पक्ष बदलला होता, परंतु मी असा एक निष्ठावंत होतो की एक समाजाला आदर्श व्हावा अशा पद्धतीचं माझं काम होतं. कारण काही आमच्या पक्षातल्या लोकांना रुचलं नसेल, काही इतर पक्षातल्या लोकांना ते रुचलं नसेल आणि म्हणून माझ्या बाबतीत कांड्या पिकवण्याचं काम केलं आणि सातत्याने ह्या मीडियामध्ये बातम्या आल्या आणि त्यातनं पण गैरसमज झाला असावा हे नाकारता येत नाही.
मग आता काय तुमची भूमिका आहे? तुम्ही भाजपमध्ये चाललात ही पुन्हा एकदा चर्चा सुरू आहे, हे तरी खरं आहे का?
बघा, राजकीय पटलावरती आणि सामाजिक पटलावरती काम करणारा कार्यकर्ता हा स्वस्थ बसत नाही, शांत राहत नाही. त्याला सतत लोकसंपर्क हवा असतो, सतत लोकांची त्यांना काम करायची त्याची इच्छा असते. त्यामुळे लोकसंग्रह नसेल, समोर कामं नसेल तर तो त्याच्या बाबतीत नैराश्य येतं. तर मी लोकांमध्ये राहणारा माणूस आहे आणि इथे माझ्याबरोबर असलेले सगळेच गेल्या अनेक वर्षापासूनचे माझे सहकारी हे देखील माझ्याबरोबर ते आहेत. त्यामुळे त्यांचंही म्हणणं आहे की आपण पर्याय स्वीकारला पाहिजे, निवडला पाहिजे. आता ज्या अर्थी पक्षातनं ही कारवाई झाल्यानंतर मला अनेक ठिकाणी मला मार्ग जायचे मला दिसत आहेत समोर, परंतु योग्य पर्यायाचा मी स्वीकार करीन असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. वेळ आली की आपल्याला निश्चित याची मी माहिती देईन, परंतु योग्य मार्गावर जाईन आणि जनतेची मी सेवा करत राहीन.
पण भाजपमध्ये जाणार आहात हे खरं आहे की खोटं आहे? म्हणजे अजून लोक बरेच सांगतायत की तुम्ही भाजपमध्ये चाललात आणि चार तारखेला म्हणजे तुम्ही आता त्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहात. नितेश राणे असतील, रवींद्र चव्हाण असतील यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा होणार आहे. म्हणजे एवढं डिटेलिंग आता बाहेर यायला लागलं आहे, म्हणजे काहीतरी असेल याच्या मागे.
बघा, आता तर मध्यंतरी मी तर पुन्हा परत शिंदे गटामध्ये जाणार अशा पद्धतीची बातमी होत्या. या बातम्या सतत येत राहतील, परंतु अधिकृत त्याची ती काय हे आहे, माहिती आहे किंवा माझी भूमिका आहे ही मी थोड्याच दिवसामध्ये आपल्याच चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी मांडीन. तुर्तास आत्ता तरी सध्या काही नाही, येणाऱ्या काही दिवसामध्ये गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने निश्चित मी योग्य मार्ग स्वीकारेन असं मी आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
जेव्हा पक्षातून तुम्हाला पत्र दिलं गेलं, तुमच्यासोबत काही जिल्हाध्यक्षसुद्धा त्यांनी बडतर्फ केले. इथले जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, तुमचे गेले अनेक वर्षांचे जे सहकारी आहेत, त्यांनी काय म्हटलं याच्यावर? त्यांची भूमिका काय? ते सगळे तुमच्या सोबत आहेत की पक्षात आहेत? काय कसं राहणार आहे?
माझ्याबरोबर सर्व माझे सहकारी माझ्याबरोबर ते आहेत. त्यांना कुठलंही मी काय आमिष दाखवलं नाही, त्यांना कुठलंही मी जबरदस्ती केलेली नाही. गेल्या अनेक दिवसांमध्ये ज्या सुखदुःखात माझ्याबरोबर आहेत ते याही घटनेमध्ये ते माझ्याबरोबर ते आहेत. आणि असे काही का पण पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत की त्यांना तिथेच थांबायचं आहे, तर त्यांना देखील माझी काही जबरदस्ती नाही. जे माझ्याबरोबर ती येतील ते शंभर टक्के मी त्यांना घेऊन त्यांचं भलं करीन, कारण की संघर्षामध्ये ते माझ्याबरोबर होते. आता येणाऱ्या चांगल्या वाटचालीमध्ये देखील ते माझ्याबरोबर असावेत अशी माझी भूमिका आहे. त्यामुळे बहुतांशी पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे माझ्याबरोबर येतील असा माझा विश्वास आहे.
धन्यवाद. हे होते वैभव खेडेकर, ज्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की काय नक्की झालं होतं आणि का त्यांना पक्षातून बाहेर काढलं गेलं आणि त्याचं दुःख त्यांना किती झालं, पुढची भूमिका त्यांची काय राहणार आहे. आता ते मान्य करत नाही आहेत की कोणत्या पक्षात जाणार आहेत, पण ते म्हणतात की लवकरच मी जाहीर करीन. त्याची आपण वाट बघूया. तुम्ही पाहत राहा my Konkan.